नमस्कार मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून टेक्निशियन ग्रेड 1 आणि ग्रेड 3 ह्या पदांसाठी एकूण 6238 पदांची मोठी भरतीची जाहिरात आली आहे. चला तर मग या जाहिरात संदर्भातील संपूर्ण माहिती पाहूयात. फॉर्म भरण्याची तारीख 28 जून 2025 ते लास्ट दिवस 28 जुलै 2025 असा एकूण एक महिन्याचा कालावधी आहे. फी भरण्याची तारीख, शेवटची तारीख ही 28 जुलै 2025 आहे. एक्झाम डेट, ॲडमिट कार्ड आणि रिझल्ट डेट ह्या रेल्वे RRB official वेबसाईटवरती लवकरच जाहीर होणार आहेत. फीज जनरल, EWS आणि OBC साठी 500 रुपये फी राहील. SC, ST आणि PH कॅन्डिडेटसाठी 250 रुपये फी राहील. ऑल कॅटेगरी फिमेलसाठी 250 रुपये फी राहणार आहे. करेक्शन जर काय आहे तर त्याचे चार्जेस हे 250 रुपये राहणार आहेत. पेमेंटची मोड हे तुम्ही डेबिट कार्डनं, क्रेडिट कार्डनं, इंटरनेट बँकिंगद्वारे, इमिडिएट पेमेंट सर्व्हिसेसद्वारे, कॅश कार्डनं किंवा मोबाईल वॉलेटद्वारे तुम्ही करू शकता. एज लिमिट 1 जुलै 2025 पर्यंत कमीत कमी एज हे 18 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त वय हे 33 वर्ष पाहिजे टेक्निशियन ग्रेड 3 साठी आणि जास्तीत जास्त वय 36 वर्ष पाहिजे टेक्निशियन ग्रेड 1 साठी. रेल्वे वयोमर्यादित सवलत देत असते त्यांच्या नियमानुसार. इलिजिबिलिटी क्रायटेरिया, ग्रेड 1 साठी कॅन्डिडेट हा BE, BTech किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असावा. BSc engineering degree सुद्धा ह्या परीक्षेसाठी चालते. टेक्निशियन ग्रेड 3 साठी कॅन्डिडेट हा 10वी पास, ITI certificate त्याच्याकडे असावे. त्याची 12वी मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री या सब्जेक्टमध्ये झालेली असावी. एक्झामचा जो पॅटर्न आहे ग्रेड 1 आणि ग्रेड 3चा, ह्याच्यामध्ये ग्रेड 1मध्ये सब्जेक्ट आहेत जनरल अवेअरनेस, 10 मार्काचे क्वेश्चन असतात, 10 क्वेश्चन 10 मार्कसाठी. जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग 15 क्वेश्चन्स 15 मार्कसाठी. Basic of computers and application 20 questions 20 मार्कसाठी. Mathematics 20 questions 20 मार्कसाठी. Basic science and engineering 35 questions 35 मार्कांसाठी. Total 100 question असणार आहेत 100 मार्कांसाठी. ग्रेड 3साठी सब्जेक्ट विषय असणार आहेत आपले mathematics, general intelligence and reasoning, general science and general awareness. मॅथमॅटिक्समध्ये 25 question 25 मार्कांसाठी असणार आहेत. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 क्वेश्चन्स 25 मार्कांसाठी असणार आहेत. जनरल सायन्स 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी असणार आहेत. जनरल अवेअरनेस 10 क्वेश्चन्स 10 मार्कांसाठी असणार आहेत. टोटल 100 क्वेश्चन्स 100 मार्कांसाठी असणार आहेत. या विषयावरील व्हिडिओज Apex Banker या आमच्या यूट्यूब चॅनेलवरती अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी मित्र स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत शेअर करा. Thank you.